नमस्कार मित्रांनो, तर आज आपण आल्याच्या प्लॉटमध्ये आलो आहे आणि जे आपण मागच्या व्हिडिओमध्ये सांगितले होते की आल्याला खत टाकून भर मारून घ्यायची आहे, तर पुन्हा पॉवर टिलर जे मागच्या एक 7 ते 8 दिवस पहिले खत टाकून पॉवर टिलर मारून घेतले होते, भर टाकून घेतली होती अद्रकीला. तर आज 7 ते 8 दिवस झाले, त्यामध्ये आपण खत एक 9-24-24 2 बॅगी एकरासाठी, 9-24-24 2 बॅगी, एक सिंगल सुपर फॉस्फेट, एक पोटॅश चांगल्या क्वालिटीचं आणि मिक्स मॅक्रोन्यूट्रन एक 25 किलो आणि कार्बोफ्युरॉन अशा प्रकारे टाकून घेतलं आहे आपण. तर 7 ते 8 दिवस पूर्ण झाले आज खत टाकून. तर त्यावरती आपण मोटर पण चालवली होती. तर अशा प्रकारे आपला प्लॉट डेव्हलप झाला. तर बघू शकता तुम्ही, छान प्रकारे असा प्लॉट आपला डेव्हलप झाला. एक समान प्लॉट दिसू लागला, कुठंही पिवळापणा काही काही दिसत नाही. अतिशय चांगला रिझल्ट भेटू लागला आपल्याला खताचा. बघू शकता तुम्ही, फुटव्याची जाळी पण वाढली आणि वाढ पण होऊ लागली आणि फुटवे पण जास्त येऊ लागले. बघू शकता तुम्ही, हे बघा, फुटवे पण चांगले निघले. मस्त अशा प्रकारे प्लॉट डेव्हलप झाला आपला. कुठल्याही गोष्टीचं काही अडचण नाही आपल्या प्लॉटमध्ये. एक समान प्लॉट आहे. एक 7 ते 8 दिवस पहिले थोडा पिवळापणा आणि थोडा करप्याचा पण थोडा असर होता. तर आपण एक त्या टायमालाच एक फवारणी घेतली होती आणि भर मारून घेतली होती खत टाकून. तर त्यामध्ये खत असं टाकलं होतं की तुम्हाला ते सांगितलंच मी व्हिडिओमध्ये की अशा प्रकारे आपण खत टाकून घेतल्याच्यानंतर पाणी लावून व्यवस्थित एक तास मोटर चालून मोटर बंद करून टाकली होती. बघू शकता तुम्ही, कुठंही आपला प्लॉटला कुठल्याही गोष्टीचा अडचण नाही. मस्त अशा प्रकारे प्लॉट डेव्हलप झाला आपला. तर आता एक 5 ते 7 दिवसांना परत आपल्याला नवीन एक शेड्यूल तयार करायचं आहे. तर मी सांगणारच तुम्हाला. बघू शकता तुम्ही. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.